वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही आहे. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार, पण मी 2014ला 17ला बघितलं आहे. 2014-17 सोडा, मी कोविड काळात बघितलं आहे, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे भीषण एक आजार आला आहे आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तो मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
सर, मीडियासमोरच बोललं
तुमची मनापासून इच्छा आहे,
पुढाकार त्यांनी घ्यावा, पुढाकार त्यांनी घ्यावा.
जातंय का? सगळ्या गोष्टी मीडियासमोरच बोलल्या जातात.
तुमची ही मनापासून इच्छा आहे एकत्र आले पाहिजे.
कुठे ना कुठे प्रस्ताव जो असतो, जो लेटर असतो, प्रस्ताव असतो, एकमेकाला भेटणं असतं. कारण एकीकडे वक्तव्य राजसाहेबांनी जे केलं ते इंटरव्ह्यूमध्ये केलेलं.
नाही, मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात.
एक्झॅक्टली ते होताना दिसत नाही का तुम्हाला?
त्याच्यामुळे मी तुमच्यासमोर येऊन काही होणार नाही आहे. आणि हे जे येतोय ते कशासाठी येतोय तुम्हाला पण माहिती आहे की जे बोलतायत सकाळी उठून ते कोणाला फसवताय तुम्ही? मग ते दोन भाऊ आहेत, ते बोलतील ना एकत्र.
तुमची
यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा
जे यायचं
मनापासून इच्छा आहे.
का मग? यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा का मग?
कोणीही घ्यावा, मी नाही घेऊ शकत.
Bureau report, HN Network.